एक महत्त्वाची अपडेट मंत्रालयामधून येते. मंत्रालयाच्या परिसरामध्ये आज पुन्हा एकदा जाळ्यांवर उड्या घेत आंदोलन करण्यात आलं. यावेळेस धनगर समाजाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी मंत्रालयातल्या जाळ्यांवर उड्या मारल्यात. सरकार मुद्दाम वेळकाढूपणा करतंय धनगर आरक्षणाच्या बाबतीत असा आरोप करण्यात येतोय आणि धनगर समाजाला आदिवासींमधून आरक्षण द्या अशी मागणी केली जाते. काही दिवसांपूर्वी आदिवासी नेत्यांनी धनगर समाजाच्या समावेशाला विरोध म्हणून मंत्रालयाच्या जाळ्यांवर उड्या घेत आंदोलन केलं होतं आणि आता धनगर समाजाला आंदोलन द्यावं या मागणीसाठी आंदोलन केलं जाते. एकूण काय मंत्रालयावरच्या जाळ्यांवरचं आंदोलन काही संपता संपत नाहीये, मुद्दे मात्र वेगवेगळे आहेत. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. आजच्या आंदोलनासंदर्भातली आणखीन अपडेट देण्यासाठी देवेंद्रकडे जाऊयात. देवेंद्र,
कविता, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातला आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो सध्या चिघळलेला पाहायला मिळतो. एकीकडे राज्यात मराठा समाजाचा आरक्षणाच्या मागणीला घेऊन तीव्र स्वरूपाचा बघतोय की धनगर समाज देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरती आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण हवं आहे आणि याला विरोध करत काही दिवसापूर्वीच आदिवासी जे आमदार आहेत त्यांनी मंत्रालयाच्या सुरक्षा जाळ्यावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं होतं आणि आज आपण बघतोय की धनगर समाजातील जे समाज बांधव आहेत किंवा जे काही नेते मंडळी आहेत त्यांनी मंत्रालयाच्या सुरक्षा जाळीवरती उड्या मारून आंदोलन केलेलं आहे. मागणी तीच आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर मार्गी लावला जावा. आपल्याला माहिती आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात सरकारने एक समिती नेमली होती, त्याचा अहवाल देखील सरकारला प्राप्त झालेला आहे आणि आज कॅबिनेट बैठक पार पडणार होती. या कॅबिनेट बैठकीमध्ये काहीतरी निर्णय हाताशी येईल अशा पद्धतीची भावना जी आहे ती धनगर समाज बांधवांची होती आणि एकूणच या सगळ्या मुद्द्यावरती धनगर समाज देखील आता आक्रमक झालेला आहे आणि त्याला घेऊन अशा पद्धतीचे मंत्रालयाच्या सुरक्षा जाळीवरती उड्या मारून आंदोलन केलेलं आहे. कविता,
कोण कोण आहे या आंदोलनामध्ये, अगदी थोडक्यात नावं सांगता येतील?
नावं आपल्याला माहित नाहीयेत, मात्र धनगर समाजातील हे सगळे बांधव आहेत.
हम्म बर,
मोठ्या संख्येने ते मंत्रालयाच्या परिसरात आले होते, त्यांनी अशा स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे.
ठीक. देवेंद्र, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. धनगर समाजाला आदिवासींमधून आरक्षण मिळावं, एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही मागणी आहे आणि याच मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे मंत्रालयाच्या परिसरामध्ये.